जय श्रीकृष्ण सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम आज बसवेश्वर महाराजांची जयंती असल्यामुळे माझ्याकडून मी तुम्हाला बसवेश्वरांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. तर चला आता आपण भगवद्गीतेतील पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. तर चला मग आता जाणून घेऊयात भगवद्गीतेतील पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य. तर मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथून या आधीचं तात्पर्य सांगितलं आहे. तर आज आपण या श्लोकाचा हा अर्थ जाणून घेणार आहोत. योगी जन आसक्ती त्यागून शरीर, मन, बुद्धी आणि इंद्रियांनी सुद्धा केवळ शुद्धीकरणासाठी कर्मे करतात. तर याचं तात्पर्य खूपच सुंदर आहे. हे बघा, इथून एवढे याचं तात्पर्य आहे आणि त्यानंतर पुढचा श्लोक आहे आणि पुढील श्लोकाचा अर्थ. तर याचं तात्पर्य आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की आपली हरणी काय करते. सध्या बाहेर खूप जास्त ऊन आहे आणि हे बघा अशी स्लाबची इथे सावली येते, पलीकडे सावली येत नाही तशी, म्हणून आम्ही इथे असं हरणीला बांधलेलं आहे. आणि हे बघा किती शांत बसली आता. पलीकडे बांधलं की थांबा मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी आम्ही असं हरणीला बांधतो, पण हे बघा इथे ऊन येतं सगळं आणि ते काही एका जागेवर बसत नाही, सारखं इकडून तिकडे तिकडून तिकडे चकरा मारत असते. त्यामुळं आम्ही तिला पलीकडे बांधले. आणि यावेळेसचं म्हणजे या उन्हाळ्यातलं ऊन इतकं कडक आहे. हे बघा झाडं अशी सुकून जात आहेत, तरी मी या झाडांना ना रोज पाणी घालते, तरी हे बघा असं होतं या झाडांचं. हे बघा हे गुलाबाचं झाड आहे, सगळं सुकून गेले. याला अशी कळी आली होती एकदम सुंदर.
हे बघा, पूर्ण झाडे इथे सुकलेत. आणि मी तुम्हाला माझ्या आधीच्या व्हिडिओत दाखवलं होतं की मी ते घरच्या घरी मोसंबीची रोपं तयार केली आणि ती रोपं पण सध्या अशी सुकून चालली आहेत. हे बघा, मोठ्या झाडांना असं काही होत नाही, म्हणजे मोठ्या झाडांमध्ये जरासं ऊन वगैरे सहन करण्याची क्षमता पण असते, त्यामुळे त्याला काही होत नाही जास्त. पण बारक्या झाडं कसे लगेच सुकून जातात. आणि आज बसवेश्वरांची जयंती असल्यामुळे आज सकाळी योगेश सर म्हणून एक सर आहेत आमच्या गावात, जे की मुलांचे ऑनलाईन आणि ऑफलाईन क्लासेस घेतात मॅथचे. तर त्यांनी त्यांच्या ट्युशनमध्ये मला बोलावलं होतं भाषण करण्यासाठी. तर आज मी तिथे गेलेले होते भाषण करायला, त्यामुळे मला सकाळी व्हिडिओ काय बनवायला जमला नाही, पण भाषणाचा मी व्हिडिओ बनवला आहे. आणि योगेश सरांच्या ट्युशनमध्ये भाषण करून झाल्यानंतर आमच्या गावात जो बसवेश्वर चौक आहे तिथेही एक छोटे म्हणजे जयंतीचा कार्यक्रम ठेवला होता, तर तिथेही मी भाषण केलेलं आहे. तर चला तर मग आता तुम्ही त्या दोन क्लिप बघून घ्या. आणि जर तुम्हाला माझं भाषण आणि आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला मात्र नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग तुम्ही बघून घ्या त्या दोन क्लिप. आणि योगेश सरांनी मला इथे बोलवून बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. बसवेश्वरांचा जन्म 1105ला कर्नाटकातील इंगळेश्वर बागेवाडी या ठिकाणी झाला. बसवेश्वर लहानपणापासूनच खूपच चाणाक्ष बुद्धीचे होते. त्यांनी स्वतःची बहीण म्हणजेच अक्का नागम्मा हिच्या समता हक्कासाठी लढा केला आणि त्यांना त्यामुळे घर सोडावं लागलं. पुढे चालून त्यांनी धर्माचा खूपच सखोलपणे अभ्यास केला. सर्व जाती समभाव हा मुद्दा बसवेश्वरांनी मांडला. आणि बसवेश्वरांचा जो कोणाला विरोध होता तर तो होता म्हणजे बसून खाणाऱ्या लोकांना. बसवेश्वरांना आवडत नव्हतं एखादा व्यक्ती बसून आपल्या आईवडिलांच्या जीवावर खातोय. तर सांगत होते की आपण कष्ट करून जी अर्धी कोर भाकर मिळवलेली आहे तीच आपण शांतपणे खावी आणि स्वतः श्रम करावं. बसवेश्वरांचं याबद्दल एक खूपच छान वचन आहे, तेच म्हणजे कायकवे कैलास, म्हणजे श्रम हीच पूजा, श्रम हाच कैलास, असं बसवेश्वरांनी सांगितलं. आणि बसवेश्वरांनी आपल्याला सांगितलं की देव तुम्ही शोधायला जाऊ नका, कारण देव इष्टलिंग या रूपात तुमच्या जवळच आहे. बसवेश्वरांनी सांगितलं की तुमचं मस्तिष्कच या मंदिराचा कळस आहे आणि तुम्ही देव शोधायला जाऊ नका. देव जर तुम्हाला कुठे शोधायचा आहे तर तो तुम्ही माणसामध्ये शोधा. आपण काय करतो, एखादी दगडाची मूर्ती असते, त्या दगडाच्या मूर्तीपाशी जाऊन त्या मूर्तीला जल किंवा दूध अर्पण करतो. पण बसवेश्वर सांगतात, हे तुम्ही करू नका, एखाद्या भुकेल्या माणसाला ते खायला द्या. त्याचं मन तृप्त झालं आणि त्याने जो आशीर्वाद दिलाय तो तुमच्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण असेल. बसवेश्वरांनी सांगितलं, जी तुम्ही इष्टलिंग पूजा करता त्यात तुम्ही काय करता, देवाला जल अर्पण करता, पण ते जल आपलं आहे का? नाही, तर ते जल नदीचं आहे. मग त्यात तुमचं काय? बसवेश्वर सांगतात, तुम्ही देवाला दूध अर्पण करता, ते दूध गाईचं आहे, मग त्यात तुमचं काय? तुम्ही देवाला फुल अर्पण करता, पण फुल तर झाडाचं आहे, मग त्यात तुमचं काय? तर तुम्ही स्वतःचं मन देवाचरणी अर्पण करा. देवाला आपल्या समान, देव तुम्हालाही आपल्या समान आहे. आणि बसवेश्वरांबद्दल आणखीन खूप काही सांगण्यासारखं आहे, पण मी माझे दोन शब्द इथेच थांबवते. बसवेश्वरांचा मृत्यू 1167 या साली झाला. आणि जसं आपण म्हणतो की झाड मोडून पडलं तरी झाडाची मुळं त्या जमिनीमध्ये खूप खोलवर रुजलेले असतात, त्याचप्रमाणे बसवेश्वर जरी आता आपल्यात नसले तरी त्यांचे खूप सारे विचार, त्यांनी मांडलेल्या संकल्पना आपल्यामध्ये आहेत. त्यांनी खूप सारे विचार मांडलेले आपल्याला आजही पाठांतर करायला मिळतात. आणि बसवेश्वर जरी आपल्याला सोडून गेले असले तरी त्यांच्या खूप सारे वचन साहित्य आपल्याजवळ आहे, ते तुम्ही जतन करावे ही माझी इच्छा आहे. जय श्री जय बसवांना. सर्वप्रथम सर्वांना माझा शरण शरणार्थी. तसं तर बसवेश्वरांबद्दल सांगण्यासारखं खूप काही आहे, पण आज दोन चार शब्दात मी माझं मत मांडणार आहे, ते तुम्ही सर्वांनी शांतपणे ऐकून घ्यावं ही माझी नम्र विनंती. बसवेश्वरांचा जन्म इसवी सनाच्या 12व्या शतकात 1105ला इंगळेश्वर बागेवाडी या गावी झाला. बसवेश्वरांच्या वडिलांचं नाव माद्रस व आईचं नाव मादलांबिका असं होतं. बसवेश्वर लहानपणापासूनच खूपच चाणाक्ष बुद्धीचे होते. वयाच्या 8व्या वर्षी जेव्हा त्यांच्या वडिलांनी म्हणजे माद्रस यांनी जेव्हा त्यांचे मुंज करण्याचं ठरवलं, तेव्हा बसवेश्वरांनी आपल्या वडिलांना खूप सारे प्रश्न विचारले की मुंज मुलाचंच का केलं जातं, मुलीचं का नाही? मुलामध्ये आणि मुलीमध्ये इतका फरक असतो का? जर असं नाही, मुलामध्ये आणि मुलीमध्ये जर फरक नाही तर माझ्या बहिणीचं म्हणजेच अक्का नागम्माचं हिचं आणखी मुंज का केलं नाही? असे भरपूर प्रश्न बसवेश्वरांनी आपल्या वडिलांना विचारले. काही कारणास्तव बसवेश्वरांना वयाच्या अवघ्या 8व्या वर्षी आपलं घर सोडून जावं लागलं. पुढे चालून बसवेश्वरांनी धर्माचा, साहित्याचा, रूढी परंपरेचा मानवी दृष्टिकोनातून सखोल असा अभ्यास केला. बसवेश्वरांचा जो कोणाला विरोध होता तर तो होता बसून खाणाऱ्यांना. याबद्दल बसवेश्वरांचे एक खूपच छान वचन आहे, ते म्हणजे कायकवे कैलास, म्हणजेच श्रम हाच ईश्वर, श्रम हीच पूजा, श्रम हीच साधना आणि श्रम हाच कैलास.
बसवेश्वरांच्या मनात अनेक असे विचार होते. बसवेश्वरांना बहुतेक जणांना घडवायचं होतं, म्हणून बसवेश्वरांनी एक संसद उभा केली. त्या संसदेचं नाव होतं अनुभव मंडप. असं म्हटलं जातं की भारतातली ही पहिली संसद होती. त्यात 777 जणांनी प्रवेश घेतला. त्यात 700 शरण व 77 शरणी होते. बसवेश्वरांनी निर्माण केलेल्या अनुभव मंडपात जातीभेद, वर्णभेद, लिंगभेद असं मानलं जात नव्हतं. फक्त तिथं जो व्यक्ती इष्टलिंग धारण करेन तोच व्यक्ती लिंगायत असं म्हणून अनुभव मंडपात प्रत्येक व्यक्तीला प्रवेश दिला जात होता. बसवेश्वरांनी अनेक जणांना घडवलं, आपले विचार अनेकांच्या मनामध्ये रुजवले. बसवेश्वरांनी आणखी एक खूपच चांगली माहिती आपल्याला सांगितलेली आहे, ती म्हणजे आपण जो पशुबळी देतो, म्हणजेच एखाद्या कार्यक्रमामध्ये कशामध्ये तरी एखाद्या प्राण्याचा बळी देतो, त्यालाही बसवेश्वरांनी खूप मोठा असा विरोध केला. बसवेश्वर म्हणाले की ईश्वरांनी आपल्या सर्वांना घडवलं आहे, मग तो माणूस असो, प्राणी असो, पशु असो व इतर कोणताही जीवजंतू असो, आपण ईश्वराला आपल्या माते समान मानतो, मग आपली माताच आपल्या पुत्राचा बळी आपल्याकडनं मागेन का, असं बसवेश्वरांनी विचारलं. बसवेश्वरांबद्दल सांगण्यासारखं आणखीन खूप काही आहे. बसवेश्वरांचा मृत्यू 1167 साली झाला. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय गुरु बसवलिंग.